राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे हो आपल्या <दल्णाग> <दल्णाग> शेतीवाला भाव नाही आपल्याला कर्जमाफी नये आपल्याला पीक विमा नये मात्र एक सांगण्यात आलं तुमची कर्ज माफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं जनता मुक्ती इकडे आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या टक्क्याचा वाढ केलाय टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला खासदार येणार तफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभं राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून अरे आणि पगार कसा वाढवला तात्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी कसून वाढवणारा माहितीये का मागच्या दोन वर्षीपासून मिशन भी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मच्छ्याला भाव नाही आणि हा